श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरातील गणपती बाप्पांचं विसर्जन करण्या अगोदर गणपती बाप्पांजवळील एक वस्तू आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, धनधान्यामध्ये वाढ होईल, घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती मात्र कायमची नष्ट होईल. तर ही वस्तू कोणती आणि कशा प्रकारे आपल्याला ती घरामध्ये ठेवायची आहे, कारण ही वस्तू उचलताना सुद्धा आपल्याला एक काळजी घेऊन आपल्याला ही वस्तू उचलायची आहे, काही चुका करायच्या नाहीत आणि घरामध्ये ही वस्तू एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करत असतो. काही जणांच्या घरामध्ये दीड दिवसाचे, काही जणांच्या घरामध्ये पाच दिवसाचे, सात दिवसाचे, तर काही जणांच्या घरामध्ये दहा दिवसांचे गणपती बाप्पा हे विराजमान झालेले असतात. आता आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणत असतो. शाडूची मूर्ती आपण मार्केटमधून आणल्यानंतर घरी आणल्यावर जेव्हा आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो तर त्यापूर्वी आपल्याला त्या मूर्तीमध्ये प्राण जे आहेत तर ते आणावे लागतात आणि जेव्हा आपण विसर्जन करतो तर तेव्हा ते प्राण काढून टाकावे लागतात आणि आपल्याला फक्त शाडूच्या मूर्तीचे विसर्जन जे आहे तर ते करायचे असते. आता आपण जेव्हा गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो तर तेव्हा त्या मूर्तीमध्ये एक प्रकारचं दैवत्व जे आहे तर ते येत असते आणि आपण ज्या वस्तू बाप्पांना अर्पण करतो तर त्यासुद्धा सिद्ध होत असतात. त्या वस्तूमध्ये सुद्धा दैवी तत्व जे आहे तर ते आकृष्ट झालेले असते आणि म्हणूनच आपल्याला या वस्तूंपैकी काही वस्तू घरामध्ये ठेवायच्या आहेत. या वस्तू जेव्हा आपण घरामध्ये ठेवणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला काही चुका करायच्या नाहीत. जसं की ही वस्तू तुम्ही ज्या जागेवरती ठेवलेली आहे तर त्या वस्तूला मांसाहार करून किंवा आपल्याला सुतक पडलेले असताना किंवा महिलांना पिरियड असताना या वस्तूंना हात लावायचा नाही. तसेच वर्षभर आपल्याला या वस्तू घरामध्ये ठेवायच्या आहेत आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण बाप्पांचं विसर्जन करतो तर त्या अगोदर पुन्हा हाच उपाय करायचा आणि आदल्या वर्षाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही गणपती बाप्पांसोबत विसर्जित करू शकता. तर ही काळजी घेऊन आपल्याला या वस्तू घरामध्ये ठेवायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या आहेत तर त्यामधील पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे तांदूळ. गणपती बाप्पांना आपण जे तांदूळ अर्पण करतो तर ते आपल्याला घरामध्ये ठेवायचे आहेत, परंतु एका विशिष्ट पद्धतीने. आता आपण कोणतीही वस्तू घरामध्ये ठेवताना जेव्हा आपण गणपती बाप्पांची विसर्जन करता वेळी उत्तर पूजा करतो तर ही पूजा करण्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बाप्पांना आपण जे तांदूळ अर्पण केलेले असतील तर त्यातील एकवीस तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ घेताना काय करायचं तर फक्त एकवीस तांदूळ घ्यायचे नाहीत, तर एक तांदूळ घ्यायचा आहे आणि एक लाल कपड्याचा तुकडा आपल्याला अगोदरच गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे किंवा तुम्ही लाल कागदाचा तुकडा जो आहे तर तो ठेवला तरी चालेल. कापड ठेवा किंवा कागद ठेवा आणि आपल्याला एक तांदूळ उचलायचा, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः म्हणायचं आणि त्या कपड्यावरती किंवा त्या कागदावरती आपल्याला तो तांदूळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे एकवीस वेळेला एक एक करत तांदूळ उचलायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं, त्या कापडावरती ठेवायचं. यानंतर काय करायचं आहे तर या कापडामध्ये आपल्याला हे तांदूळ बांधायचे आहेत किंवा तुम्ही जर कागदाचा वापर केला, लाल कागद आपल्याला वापरायचा आहे तर त्या कागदाची पुडी आपल्याला बांधायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही जी पुडी आहे तर ती तुम्हाला किंवा तुम्ही जर पुरचुंडी बांधलेली असेल कापडाची तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पांना आपली धनासंबंधीची जी समस्या आहे म्हणजे पैशासंबंधी जी काही अडचण असेल तर ही अडचण तुम्हाला सांगायची आहे आणि बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही पुरचुंडी ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि आपल्याला पाच मिनिटं बाप्पांच्या चरणाजवळ ती पुरचुंडी तशीच राहू द्यायची आहे आणि पाच मिनिटानंतर ही पुरचुंडी उचलायची आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये तिजोरीत ठेवू शकता किंवा तुम्ही पॉकेटमध्ये सुद्धा कागदाची पुडी जी आहे तर ती ठेवू शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता किंवा ज्या ठिकाणी तुमचा कॅश बॉक्स आहे त्या ठिकाणी ठेवू शकता. तुमचं दुकान असेल तर त्या ठिकाणी तुमचा गल्ला असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पुरचुंडी ठेवू शकता. तर असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे, त्यामुळे एकवीस तांदूळ तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. यासोबत आपल्याला दुसरी एक वस्तू आहे तर ती सुद्धा ठेवायची आहे आणि ती वस्तू म्हणजे सुपारी. गणपतीला आपण जी सुपारी पुढे ठेवलेली असते, आपण जे विडे ठेवतो तर त्यावरील कोणतीही एक सुपारी आपल्याला उचलायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला बाप्पांसमोर बसून एकवीस वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि त्यानंतर ही सुपारी आपल्याला लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि बाप्पांसमोर आपल्याला पाच मिनिटं ठेवायची आणि त्यानंतर तुमच्या तिजोरीमध्ये ही सुपारी ठेवायची आहे. एकदा बांधलेली सुपारी पुन्हा वर्षभर आपल्याला ती सोडायची नाही, त्या कपड्यातून तशीच ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी ही सुपारी विसर्जित करायची आणि पुढच्या वर्षी त्या जागेवरती नवीन सुपारी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तांदूळ आपण ठेवू शकतो किंवा सुपारी. आणि तिसरी एक वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. आपल्याला काय करायचं आहे, आपण गणपती बाप्पांना ज्या दुर्वा अर्पण केलेल्या आहेत तर त्यातील एक जुडी किंवा तुम्ही एक जरी दुर्वा घेतली तरीसुद्धा चालेल, एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही तुमच्या घरामध्ये पैसे ठेवण्याच्या जागेवरती ठेवू शकता. बाप्पांना आपण ज्या दुर्वा अर्पण करतो तर त्या अत्यंत पवित्र मानल्या जातात किंवा आपण ज्या काही दुर्वा सर्व अर्पण केलेल्या आहेत तर त्या तुम्ही तुमच्या ज्या फुलझाडांच्या कुंड्या वगैरे आहेत तर त्या कुंडीमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता दुर्वा ज्या आहेत तर आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पांना त्या अतिशय प्रिय आहेत. आपण जेव्हा घरामध्ये दुर्वा ठेवतो, कारण या दुर्वामध्ये एक दैवत्व आलेलं असतं, तर यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते, धनधान्यामध्ये वाढ होते. अगदी एक दुर्वा जरी तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये किंवा घरातील जी व्यक्ती कमवते आहे त्या व्यक्तीच्या पॉकेट किंवा पर्समध्ये ठेवली तरीसुद्धा पैशासंबंधीच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. पुन्हा असा प्रश्न मनामध्ये येतो की मग मांसाहार केल्यानंतर, कारण आपण पर्स पॉकेट दररोज ऑफिसला वगैरे जाताना घेऊन जात असतो, तर ती अशा कप्प्यामध्ये ठेवा की ज्या ठिकाणी सहसा आपला हात जो आहे तर तो जात नाही, म्हणजे त्याला स्पर्श होणार नाही. त्याचप्रमाणे मुलांची स्मरणशक्ती सुधारावी, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी म्हणून तुम्ही काय करू शकता, एक दुर्वा मुलांच्या वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये किंवा त्यांचं जे अभ्यासाचं टेबल आहे तर त्यामध्ये ठेवू शकता, कंपासमध्ये ठेवू शकता. यामुळे मुलांची स्मरणशक्ती सुधारेल, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत. त्याचप्रमाणे आपण या वस्तू घरामध्ये जेव्हा ठेवतो तर तेव्हा पैशाच्या अडचणी कमी होतात, आपली बिघडलेली कामे मार्गी लागतात, कर्ज असेल तर ते फिटायला मदत होते, मुलांची प्रगती होते, नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळते. त्यामुळे नक्की तुम्ही गणपती विसर्जन करण्या अगोदर यापैकी कोणतीही एक वस्तू घरामध्ये ठेवा. दुर्वा ठेवा, तांदूळ ठेवा किंवा तुम्ही सुपारी जी आहे तर ती ठेवली तरीसुद्धा चालेल.